नमस्कार, मी सुदाम गंगावणे, POST MARATHI DIGITAL मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानामध्ये आणि या उद्यानासाठी कल्याणमधल्या असंख्य लोकांनी परिश्रम घेतले. त्यापैकी एक माझ्यासोबत आता इथे एक दामू काऊतकर आहेत, मागे भीमराव डोळस पण उभे आहेत. थोड्या वेळाने मी त्यांना पण बोलवेल. मुद्दा असा आहे की हे जे उद्यान आहे, ज्या उद्यानामध्ये मी उभा आहे, ते 1962 साली आपल्या जुन्या सगळ्या लोकांनी संघर्ष करून ही जमीन मिळवली होती आणि UPS Madan आणि चंद्रशेखर त्यानंतरचे जे काही अधिकारी, आयुक्त, त्यांनी या मुरबाड रस्त्याचं ज्या ज्या वेळेस रस्ता रुंदीकरण केलं त्या दरम्यान या उद्यानाचे लचके तोडले. 27 गुंठ्यामध्ये उद्यान होतं.
2-3 बारा तोडलं.
हा, तुम्ही आता या ठिकाणी आलेले, आपुलकीने आलेले, बघायला आले, तुम्हाला आनंद झालाय का दुःख झालं?
आनंद झाला ना साहेब.
आनंद झाला. आनंद का झाला?
की इथं आपल्याला पाठीमागे जागा भेटली.
हा.
त्या तिथे ते मूर्तीचं पण आहे, उद्याचा कार्यक्रम पण आहे उद्याचा.
हा.
त्याचा आनंद म्हणजे याचा सऱ्याचा सहकार्याचा आनंद आहे.
बरं.
प्रत्येक मनुष्याने इथं येळ द्यायला, येळीसाठी सर्व भान ठेवलेले, त्याच्यासाठी हे मागची जागा आपल्याला करता आली आणि करून घेणार पण आपण.
काऊतकर आहेत ना, हाडाचे कार्यकर्ते आहेत रिपब्लिकन चळवळीमधले. म्हणजे तुम्हाला सांगतो, गोविंदवाडी बायपास मध्ये जे लोक विस्थापित झाले होते त्याच्यासाठी या माणसानी स्वतःच सगळं सोडून त्या महापालिकेच्या गेटवर अनेकदा आंदोलन केलेल्या. असा कार्यकर्ता फक्त तुम्हाला ह्या दलित चळवळीमध्येच सापडेल. आणि आता पण सगळं सोडून ते ह्या ठिकाणी आले बघायला, त्यांना जरा बरं वाटलं. पण मगाशी तुम्ही ते कोंडे आणि ते थंडे ही जी म्हण, ही ऍक्च्युली ते त्या भागातून येतात, तिथली म्हण आहे. ती म्हण काय होती? तुम्ही आता जे बोलले ते जरा रिपीट करा.
हे असं होतं की हे प्रत्येक कार्यकर्त्याची तर आहे, पण बाकीचे जर कार्यकर्ते नसते तर इथे ही जागा पण नसती भेटली.
हा. हा. ओके.
हे तर फर्स्ट सर्वांनाच माहिती आहे, पण प्रत्येकाचं इथं आहे, अण्णाच आहे, भीमराव डोळस आहेत, कुमार कांबळे आहेत, तुम्ही पण आहेत पत्रकार म्हणून तुम्ही असता, तुम्ही पण आहेत याच्यात, म्हणजे प्रत्येकाचं इथं
हा. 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 हा.
संजू,
आहे.
ओके.
केबिन मध्ये जाऊन त्यांना ते लाईटीचं स्विच चालू कर म्हणा.
ओके. मला असं वाटतं भीमराव डोळस माजी नगरसेवक आहेत, ते या सगळ्या अटॅचमेंट मध्ये.
सिक्युरिटी कॅबिन मध्ये.
भीमरावजी, तुम्ही जरा इकडे आले तर बरं होईल. भीमराव डोळस पण माझ्या सोबत आहेत आणि भीमराव डोळस या महानगरपालिकेचे माजी नगरसेवक आहेत. अण्णा रोकडे तिथून मागून आवाज देत आहेत. नुकताच त्यांच्या मुलाने भारतीय जनता पक्षात प्रवेश केलेला आहे. अण्णांचं प्रचंड योगदान आहे इथे. अण्णा पण इतके वयस्कर असून पण या सगळ्या प्रक्रियेमध्ये आहेत. काही लोक त्यांच्या अगेन्स्टमध्ये बोलतात, काही चांगले बोलतात, काही वाईट बोलतात. आम्ही देखील त्यांच्यावर बऱ्याचदा टीका केलेली आहे. भीमरावजी, मला एक सांगा, आज तुम्ही या जागेमध्ये उभे आहेत, बरोबर, ही आधीपासून दलित समाजाच्या वाटेला संघर्ष आलेला आहे.
बरोबर. बरोबर.
हे सहजासहजी मिळालं, सहजासहजी मिळालंय का इथे पण संघर्ष झालाय का आपल्यातलेच काही लोक विरोध करायला लागले होते? जसं आता यांनी एक म्हण त्या भागातली काढली शोधून, मी ती म्हण तुम्हाला परत एकदा ऐकवल, पण त्याच्याबद्दल आता हे सगळं तुम्हाला दिसतंय, तुम्ही आनंदित आहात का तुम्हाला दुःख झालंय?
नाही, दुःख या गोष्टी आहे की बाबासाहेब आंबेडकरांचं उद्यान अनेक वेळा बाधित झालेलं आहे, त्याचं पण दुःख आहे.
बरोबर,
परंतु त्याचबरोबर आपण शहराच्या विकासाला आड येणं सुद्धा तितकंच बरोबर नाही. परंतु त्या अनुषंगाने जे माननीय आयुक्त महोदय आणि यांच्याशी झालेली चर्चा, त्याच्यातून या आता जे आपण ज्या ठिकाणी उभे त्या जागेबाबतचा संघर्षच करावा लागेल.
हो, ओके.
आणि या संघर्षातून आपण आणखी अंतिम टप्प्यात आहोत.
हम्म
तसं बघायला गेलं तर ते आश्वासितच आहे असं म्हणावं लागेल.
हम्म
परंतु त्याची अधिकृत त्यांनी म्हणजे अधिकृत पत्रव्यवहार झालेला नाही.
हम्म कुणाचा पत्रव्यवहार कुणाशी झाला नाही?
आज नाही, पत्रव्यवहार म्हणजे जे आपण ज्या संघर्ष करणारे जे आपण लोक आहोत त्यांच्यासोबत अनेक वेळा माननीय आयुक्त महोदय आणि लोकप्रतिनिधी, आमदार आणि खासदारासोबतही बैठका झाल्या, परंतु कुठल्याही अंतिम निर्णयाला ही प्रक्रिया आलेली दिसून येत नाही.
बरोबर, ओके ओके. अंतिम निर्णयापर्यंत महानगर प्रशासन आलेलं नाही. मी एक वेगळा एपिसोड हे 2-3 दिवसापूर्वीच बनवला, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुम्ही तो ऐकला पण, 2 टप्प्यामध्ये तो बनवलेला आहे. या भिवंडी मतदारसंघाचे खासदार देखील त्या बैठकीला होते. विषय असा आहे की ज्या महामानवानी या नगरपालिकेचा खटला लढला त्याच्या उद्यानासाठी एवढा संघर्ष करावा लागतो हे आम्ही आयुक्तांना सांगितलं.
बरोबर
नगर रचना विभागातल्या काही लोकांनी चावटपणा केलेला आहे, तो चावटपणा त्यांच्या नोटिंग मध्येच आहे, 2 लाईन मध्येच आहे, तो आम्हालाही कळालेला आहे.
बरोबर.
आणि ह्याच्यामध्ये अजून असे काही ऍक्सेस आहेत की जे व्यावसायिक आहेत, म्हणजे त्यांचा माइंड हा सतत व्यवसायामध्ये असतो, ते लोक त्या टाउन प्लॅनिंग विभागामध्ये काम करतायत, बायकोच्या नावाने त्यांच्या वेगवेगळ्या फर्म, हिडन फर्म आहेत, ते नंतर आपण बोलू. पण अशा अधिकाऱ्यांनी 2 नोटिंग टाकून उभ्या उभ्या ते दुसऱ्याच्या अंगावर ढकललं. आयुक्तांना आम्ही सांगितलं, आयुक्त स्वतः खूप पॉझिटिव्ह आहेत, आयुक्त IIT कानपूरचे विद्यार्थी आहेत, शिवाय ते 2016 बॅचचे ते IAS आहेत आणि त्यांच्या हे सगळा जो डाव आहे त्या टाउन प्लॅनिंग मधल्या लोकांचा कसा डाव असतो एखादा प्लॉट हे करण्याचा, तो आयुक्तांना बऱ्यापैकी माहिती आहे. आयुक्तांनी खूप शिस्त महानगरपालिकेला लावलेली आहे, आम्ही त्यांचं कौतुकही केलेलं आहे. मलाही त्यांनी मेसेज टाकलेला आहे की कायदेशीर याच्यात खूप चांगलं काय होईल तसं आपण करू, पण तरी सुद्धा त्यांनी खो घातलेला आहे. असो, मला एक सांगा, अण्णासाहेब रोकडे, थोडासा कॅमेरा तिकडे घ्या, अण्णासाहेब रोकडे इकडे यायचे, अण्णासाहेब रोकडे पण आहेत. अण्णासाहेबांचं देखील या सगळ्या या वास्तूला, या कल्याण शहराला, या सगळ्याला महत्व आहे, ते डिनाय करू शकत नाही आहे, त्यांनी केलेलं आहे. काही गोष्टी त्यांच्या खटकतात, आम्ही त्यांना बोलतो देखील.
अण्णासाहेब, आता हे सगळं प्लॉट दिसतोय, आता तो इतरांच्या डोळ्यात आलेला आहे. संघर्ष हा तुमच्या आमच्या वाट्याला आलेलाच आहे, बरोबर? जसं की ते पाचवीला पोचल्या प्रमाणे. पण आता तुम्ही हे सगळं बघताय, तुम्हाला आनंद होतोय, दुःख वाटतंय, काय?
एका बाजूला आनंद सुद्धा होतो आणि काही लोकांनी याच्या जे ऑब्जेक्शन घेतले त्याच्याबद्दल दुःख आहे.
कोण लोक आहेत ते?
महापालिकेचे जे ऑफिसर आहेत त्यांना अजून सुद्धा याच्या संपूर्ण कल्पना आलेली नाही. पण आम्ही ज्यावेळेला परवाच्या दिवशी आपण स्वतः होतात, आयुक्त होते आणि खासदार होते आणि आपले सर्व टीम होते आणि टीम आम्ही व्यवस्थित आयुक्तांना सांगितलं, आपण स्वतः चांगल्या कुमार कामाने सांगितलं आणि त्याप्रमाणे खासदारांचं पत्र घेऊन आयुक्त स्वतः आपल्या सहकार्य देणार आहे. हा पहिला मुद्दा आहे. या ठिकाणी जे माझ्या वयाचे, माझं 87 वय, श्रावण गंगावणे, PR Jadhav, माझ्या वयाचे लोक त्यावेळेला ते माझे मार्गदर्शक होते, मी त्यांचा चेला होतो श्रावण गंगावणे पासून सर्व. आज ती जागा सुद्धा गाडीत तळ होते आणि स्वतः समाजाने ती घेतलेली आहे. 8 एप्रिल 1962 ला खासदार आमचे गायकवाड, दादासाहेब गायकवाड यांचे शुभ हस्ते, पण त्यावेळेला महापालिकेचा प्रशासक एकही ऑफिसर आला नाही, काही नाही.
दादासाहेब गायकवाड.
तो आमचा प्रूफ आहे, समाजाचा आहे ते. आणि या ठिकाणी सुद्धा एवढी मोठी जागा जी आहे ही कल्याण लोकसंख्या वाढत चाललेली आहे. लोकसंख्या वाढल्यामुळे ही जागा सुद्धा आम्हाला अपुरी पडते आहे. म्हणून कल्याण पूर्वचा तिकडे सेपरेट लोकांनी ते जास्तीत जास्त जागेची गरज आहे. समाज हा यासाठी आंदोलन करणार आहे.
की 1932 ते 38 या काळामध्ये रेल्वे विरुद्ध नगरपालिका असा एक खटला, स्पेशल खटला, तो ऐतिहासिक आहे. तो खटला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कल्याण डोंबिवलीच्या बाजूने, म्हणजे कल्याण महापालिका असेल त्या काळात, नगरपालिका असेल माफ करा, त्या काळात तो लढलेला आहे आणि त्यात निकाल देखील झालेला आहे की रेल्वेचं इंजिन जप्त करावं. पण रेल्वे प्रशासन जे होतं ते कोर्टाच्या आदेशाला जुमानत नव्हतं, म्हणून त्यांनी तो ग्रेटर मुंबई कोर्टाने, इथे पहिला दगडी कोर्टात एक निकाल झाला कल्याणच्या, नंतर ते मुंबईत एक निकाल झाला, त्यांनी तो निकाल दिला आणि त्याच्यामध्ये रेल्वेचं एक इंजिन, वाफेचं इंजिन, ते आम्ही लहानपणापासून प्लॅटफॉर्म नंबर 7च्या जवळ जो दर्गा होता मोठ्या बोगद्याच्या इथे, त्याच्या मागे ते लूप लाईनला उभं केलं होतं. आता हे उद्यानाचं अण्णांनी सांगितले 62 साली कशा पद्धतीने, तो इतिहास वारंवार मी सांगणार नाही, पण मला काऊतकरांकडे पुन्हा जायचंय. काऊतकरांनी एक म्हण जी त्यांच्या भागातली आहे ती मला ऐकायची आहे. म्हणजे ह्याला आपल्या समाजातले लोक विरोध का करतायत? थोडं पुढे या.
काहीतरी असं की
आपलेच लोक विरोध करतायत. तुम्ही आता म्हणाले, तुम्ही म्हण काय, जर मला ती म्हण सांगा.
हा, सांगा सांगा.
मन म्हणजे असं आहे साहेब, घर चालवणं मन बोलतात त्याला.
हा.
जे समाजासाठी जे घातिक लोक असतात हे तर घातिक असतातच.
ओके. ओके.
प्रत्यक्ष जे घातिक लोकांमुळं नाही आपला नगरसेवक येत, नाही आमदार बनत, एवढं आपली वोटिंग आहे.
हा. ओके. डोळस साहेब होते.
डोळे साहेब पण होते ना,
हा, 15 वर्षापूर्वी होते.
होते ना. ते तर बिगर पैशाचे आलेले आहेत निवडून ते.
हा. हा.
असं जर सर्वांनी जर गणित जर दावलं तर कल्याण डोंबिवलीमध्ये कमसे कम 11 की 12 नगरसेवक येऊ शकतात आपल्या हिशोबानं.
हा. ओके.
पण आपला समाज तो उभा राहिला की तिसरा जाऊन त्याला सांगू तू अरे ते उभा राहिला म्हणजे त्याला ते येऊ द्यायचं नाही.
हम्म. हम्म. ती ती म्हण मला सांगा आधी, ती तुम्ही ते थंड झाले आणि गोटे आणि असं ते मगाशी आल्या आल्या तुम्ही मला ते सांगितलं, ते जर रिपीट करा प्लीज.
मान मान
ते माझ्या ध्यानात नाही आलं साहेब.
ठीक आहे, असू द्या, त्यांच्याकडून परत एकदा कधी हे करूया.
त्याला यायला माहिती
बघा, वातावरण आता सध्या पॅनल पद्धती आहे कल्याण डोंबिवलीच्या, आणि एक असं नेरेटिव्ह पसरलं जात आहे की ही निवडणूक श्रीमंताची आहे.
श्रीमंतजी श्रीमंत
म्हणजे आता काऊतकर जे म्हणतायत की श्रीमंताची निवडणूक आहे, गरीब माणसांनी म्हणजे डोळस सारखे जे तळागाळातून वर आलेले लोक यांचा जो संघर्ष आहे त्या भागातला, ते कसे निवडून आले त्या काळामध्ये कमी पैशामध्ये रिपब्लिकन चळवळीमध्ये काम करणाऱ्या माणसाकडे पैसे नसतात, विश्वास त्याच्याकडे असतो आणि संघर्ष त्याच्या मागे उभा असतो, म्हणून भीमराव डोळस सारखे लोक त्या सभागृहामध्ये निवडून गेलेले.
त्यानं जाणून बुजून केलं साहेब ते.
आणि दुसरा एक मुद्दा की ही जी पॅनल पद्धत आहे, त्या मध्येच हा विषय याच्यासाठी येतोय की काऊतकरांनी सांगितलं की बाबा हा सगळा 10-12 आमचे लोक निवडून आले असते, पण आता एक नेरेटिव्ह जाणून बुजून असा पसरवला जातोय की आता ही श्रीमंतांची निवडणूक आहे, गरीब माणूस या पॅनलमध्ये उभा राहणार नाही, त्याच्याकडे पैसे नसतात.
नाही.
पण आज सकाळी मला काही कार्यकर्त्यांचे फोन आले, ते म्हणाले साहेब ही निवडणूक लढायची, आपण पिठलं आणि चटणी आणि भाकर आपली तयार ठेवू. या भाषेत मला माझ्या कार्यकर्त्यांनी सांगितलं आणि मला ते बरं वाटलं. शिवाय काऊतकर सारख्या लोकांनी आज मला इथे जी म्हण ऐकवली त्यातून मला अजून बरं वाटलं. असं मला एक सांगा डोळसजी, तुम्ही सभागृह गाजवलेलं आहे, सभागृहात तुमचं भाषण मी ऐकलेलं आहे, मी वरती बसायचो, ही जी प्रक्रिया तुम्हाला माहिती आहे, पण मला एक समजत नाही की सतत दलित समाजाच्या वाट्याला संघर्षच का येतो? कल्याण पश्चिमेला पूर्वेला जे स्मारक झालं ते काय असं सहजासहजी झालं नाही.
नाही.
10 वर्ष तर तिथे सगळे आमचे लोक बोंबलत होते की तिथे आम्हाला बाबासाहेबांचा पुतळा पाहिजे, तो दिला नाही. गणपत गायकवाडचा निधी 2 वेळा लॅप्स केला, जाणून बुजून केला. आपल्या वाट्याला संघर्ष काय येतो?
नाही, आपल्या वाट्याला संघर्ष यासाठीच येतो की मी येण्या अगोदर खाऊतकरांनी एक म्हण म्हटली, ती माझ्या मी नव्हतो ऐकायला, परंतु माझ्या लक्षात आलं की त्यांना काय म्हणायचं होतं.
बरं, ओके.
तर खऱ्या अर्थाने आपलेच काही चाटुगिरी करतात ना, आणि त्यामुळे ही वेळ आपल्यावर येते.
ती म्हण तुम्हाला आठवते का?
ऐकायला हा, मन आठवत नाही मला.
पण काय म्हण आहे तुमच्या भागातली म्हण? समजा आपल्यातलाच कोणी एखादा त्या हा,
हा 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 घरभेदी म्हणून त्याला, किंवा आपण त्याला आता शुद्ध भाषेत दलाली करणारे म्हणूया.
ओके
मुद्दा असा आहे की आम्ही खरंच एकत्र आलो आणि खरंच फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचे झालो.
ओके. हम्म
फक्त आम्ही बोलतो पण विचाराचे होत नाही. बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की मला डोक्यावर घेऊ नका, डोक्यात घ्या, तर ते घेतच नाही आम्ही. हे खरं मुख्य कारण आहे. आणि आम्ही त्या काळात ते आलो, ते स्वबळावर निवडून आलो होतो.
हम्म
आणि आपल्याला माहित आहे की आम्ही सभागृहात बोललो, लिहिलं, तेच काय, पण प्रल्हाद शिंदेचा विषय लावून आम्ही जेलमध्ये अण्णासाहेबासोबत आम्ही जेलला पण गेलो, मुख्यमंत्री सभा पण उधळली, पण त्याची पर्वा केली नाही.
हम्म हम्म
आम्ही प्रल्हाद शिंदेचा ठराव मंजूर पण करून घेतला आणि त्या सभेमध्ये मी कोर्टात जाण्याचे आव्हान केल्यामुळे तो त्यांना द्यावा लागला, परंतु शेवटी त्यांनी तोही नाकारलं आणि त्यामुळे ते आंदोलन आम्ही सभागृहात महासभा उद्ध्वस्त म्हणजे उधळली पण.
हम्म. ठीक आहे. हा
आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी सीएमची सभा डोंबिवलीला होती आणि ती उधळण्याचं काम केलं आणि जेलात गेलो.
हा
आणि प्रल्हाद शिंदेची अंत्ययात्रा आपल्या माहितीसाठी की आपण तेव्हा सुशीलकुमार शिंदे होते.
हा. कोण होते मुख्यमंत्री? ओके
हा, आणि त्यांचं फॅक्स पण माझ्या नावाने आलं होतं की त्यांना श्रद्धांजली, कारण ते सोलापूर प्रल्हाद शिंदे पण मंगळवेढा, हा मंगळवेढ्याचे असल्यामुळे त्याचा जिल्हा होता.
ओके, मंगळवेढ्याचे, बरोबर.
सोलापूरचेच आपले मागासवर्गीयचा काय ते मुख्यमंत्री होते, हा सुशील कुमार शिंदे, हा हा ते होते.
मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदे. हा
त्यामुळे काय झालं की तो आपण त्यांच्या कुटुंबातल्या लोकांनी ठरलं होतं की अंत्ययात्रा त्यांची रात्रीच करायची, परंतु तत्कालीन पोलीस उपायुक्त छेरिंग डोरजे होते.
हा हा.
मी गेल्यानंतर मी निर्णय घेतला, अण्णासाहेब पण होते, आम्ही निर्णय मीच आग्रह केला की प्रल्हाद शिंदेची अंत्ययात्रा आम्ही ठरवू आता, ती कशी घ्यायची ती तुमचा अधिकार संपलाय.
मी कव्हर केलेली आहे.
हा हा आणि चालत आले आणि म्हणून आपण छेरिंग डोरजेला फोनवर सांगून आपण ती अंत्ययात्रा अशी कल्याण शहरात दाखवलं की प्रल्हाद शिंदे काय चीज आहे, आणि ती अंत्ययात्रा बैल बाजारला केली.
विठ्ठल उमप माझ्या बरोबर चालत चालत आले होते स्मशानापर्यंत. ओके ओके.
त्यामुळे हे अनेक प्रसंग असेल, अनुच्छेदचा प्रसंग असेल, आमच्या कारकिर्दीत अनुच्छेद अजिबात शिल्लक नव्हता, भरले जात होता.
बघा, हे एक महत्वाचं विधान त्यांनी केलेलं आहे. मुख्यमंत्र्याची सभा उधळवण्याचं काम फक्त रिपब्लिकन चळवळ असेल, दलित चळवळ असेल, यामधले लोकच करू शकतात. आणि ते आता शेवटचं तुमच्याशी बोलायचं की नवी पिढी तर तयार झालेली आहे, नव्या पिढीला माहिती आहे आपला शत्रू कोण आहे आणि मित्र कोण आहे. वैचारिक दृष्ट्या शाहू फुले आंबेडकर मुवमेंटचा, कांशीराम साहेबांच्या मुवमेंटचा जो शत्रू आहे तो कोण आहे आणि मित्र कोण आहे हे त्यांना माहिती आहे. डोळे साहेबांनी सांगितलेलं आहे की आम्ही सगळे एकत्र येत नाही, नवी पिढी एकत्र झालेली आहे. याच्यावर आता उद्यानात हा विषय घेण्याचं कारण नाही, पण तरी तुम्ही एक शेवटचं काहीतरी सांगा की बाबा तरुण मुलांनी काय केलं पाहिजे.
जे ज्येष्ठ नागरिक आहे त्यांनी आजपर्यंत चांगल्या प्रकारचं कामं केलेले. आपसातले काही मत घडवल्या कल्याण पुराणा कल्याण वेस्टला आणि इथे स्वतःच्या प्रयत्न करत नाही. आता तरुण पिढीने सुद्धा आज पैसे आर्थिक विर्थिक ही मगाशी कावतकेने डोसे सांगितले इलेक्शनच्या संदर्भात, त्याच्या संदर्भात जर तरुण पिढीने सुद्धा आठवले साहेबांनी सांगितलं की ज्यांना ज्यांना निवडून यायचं आहे कसे कर, पण आपले जास्तीत जास्त लोक कसे निवडून येते ते पहा आणि सत्तेत सहभागी व्हा. सत्तेत सहभागी झाल्यानंतर स्वतःच्या पायावर उभे राहायला पाहिजे, समाजाचे संघटन बांधायला पाहिजे आणि या पद्धतीने तरुणांनी पुढे झालं पाहिजे.
पण मतं पडत नाही ना.
पत पडणार.
स्लम एरियामधले, दलित वस्त्यांमधले जे मतं आहे ते वंचितला मतं, मी ज्या आयडिओलॉजी मध्ये काम करतो बीएसपी ला मतं, ती मतं 100, 80, 50 मतं जातात कुठं? कुणाला आव्हान करायचं आपण?
समाज अजून त्यांचं जे परिवर्तन होतं एक तुम्हाला माहिती असेल, आपले वडील श्रावण गंगवाने आम्ही लोकांनी त्या 1970च्या दरम्यान काटे मानेलीमध्ये 10 लोक निवडणुकीला उभे केले होते ग्रामपंचायत 8 लोक निवडून आणले होते.
ग्रामपंचायत.
त्याचं सर्व श्रेय डॉक्टर बाबासाहेब व्याख्यानमालेतून आम्ही समाज एकत्र केला आणि समाज एकत्र झाल्याने एक शक्ती झाली. आणि आता सुद्धा आम्ही 10 लोक निवडून द्यायची आमची ताकद आहे, पैशाने काही नाही, पण आता वेळ निघून गेलेली आहे. जर कदाचित आम्ही सुद्धा मोहना, कल्याण पूर्व आणि नेतुली असे 10 लोक सुद्धा स्वतःच्या ताकदीने निवडून परवाच्या दिवशी मिटिंगमध्ये हेच सांगितलं, आपली युती न करता समाज जर एकत्र आला तर आपले 10 लोक बिनविरोध निवडून येऊ शकतात.
जे उदाहरण त्यांनी दिलंय ते 77चं आहे आणि ते इतकं पॉझिटिव्ह उदाहरण आहे की तुमच्या हातात काही नसताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने त्यांनी छोट्या छोट्या भागामध्ये व्याख्यानमाला घेतल्या, त्या माध्यमातून त्यांनी लोकांना एकत्र केलं, तरुण मुलांना एकत्र केलं, त्यांच्या पाठच्या पिढीला एकत्र केलं आणि मग तिथे निकाल लावला. अशा पद्धतीने अण्णांनी एक जुनी आठवण सांगितलेली. मला असं वाटतं याचं अनुकरण आत्ताच्या सध्याच्या पिढीतल्या लोकांनी सगळ्यांनी ते करावं असं मला वाटतंय. मित्रांनो, हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला त्याच्यावर मला माझ्या इनबॉक्समध्ये, माझ्या सोशल मीडियाच्या सगळ्या डोमेनमध्ये माझा नंबर आहे, ईमेल आहे, व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावर माझ्याशी संपर्क साधू शकता. आज मला बोलायला खरं म्हणजे कावतकर साहेबांनी भाग पाडलं. त्यांनी जी म्हण ती माझ्या समोर काढली. मी म्हटलं ना उद्यानामध्ये एक एपिसोड रन झाला पाहिजे. कुमार कांबळे मला सातत्याने बोलायचे, अरे काहीतरी इथं बोला. असो, याच्या पुढे उद्या इथे एक छान कार्यक्रम आहे, मी ते बघायला आलो होतो की कशी तयारी सुरू आहे. याच्या पुढे हा संघर्ष सुरूच असणार आहे आणि मी तुमच्याशी संवाद साधतच असणार. नमस्कार, धन्यवाद, जय भीम.